बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. 5 जुलैला ठाकरे आणि मनसे एकत्र मिळून मोर्चा काढणार आहेत. हिंदी सक्ती विरोधात हा मोर्चा असेल तर या मोर्चाची वेळ येऊच नये असा आमचा प्रयत्न असल्याचं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. हिंदी सक्ती संदर्भात आज कॅबिनेटमध्ये चर्चा करू, हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर मी भूमिका मांडली असं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मातृभाषा इयत्ता पहिलीपासूनच असावी, हिंदी पाचवीपासून असली तरी चालेल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे हिंदी सक्ती संदर्भात आज कॅबिनेटमध्ये चर्चा केली जाणार असल्याचं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मोर्चाची वेळ येऊच नये असा आमचा प्रयत्न असल्याचं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे एकंदरीतच आज कॅबिनेट बैठकीमध्ये आता या संदर्भात काही महत्त्वाचा निर्णय घेतला जातो का, महत्त्वाची घोषणा केली जाते का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहे आणि याच दरम्यान त्यांनी पत्रकारांना संबोधित करताना हे वक्तव्य केलेलं आहे. तर 5 जुलै रोजी सर्वपक्षीय हिंदी सक्ती विरोधात हा मोर्चा निघणार आहे आणि याच मोर्चा दरम्यान आता हे महत्त्वाचं आणि मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मोर्चाची वेळ येऊ नये असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर हिंदी सक्ती संदर्भात आज कॅबिनेटमध्ये चर्चा करू असं देखील वक्तव्य आणि स्पष्टोक्ती यावेळी अजित पवारांनी केली आहे.
मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे.